जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे पाचवा पाहणार आहोत. विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी, जनी बोलण्यासारिखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ या श्लोकाच्या पहिल्या ओळीत सांगतायत की विवेके क्रिया आपुली पालटावी. समर्थ आपल्याला आपली क्रिया पालटायला सांगत आहेत, पण ती क्रिया कशी पालटायची तर समर्थ म्हणतात विवेक जागृत ठेवून आपण आपली क्रिया पालटावी. पालटावी म्हणजे बदलावी. समर्थांनी या ठिकाणी आपल्याला क्रिया सोडून द्यायला नाही सांगितलं. क्रिया सोडून चालतच नाही, कारण ती आपल्याला क्रिया करावीच लागते. जेव्हापासून आपण जन्माला येतो तेव्हापासून ते आपल्या अंतापर्यंत आपल्या मनामध्ये असो वा नसो आपल्याला क्रिया करावीच लागते. मग ती क्रिया जर आपल्याला करायचीच आहे, ती जर आपल्याला सोडून देता येत नाही, तर मग ती क्रिया कशी करावी? तर समर्थ म्हणतात विवेक जागृत ठेवून करावी. विवेकाने म्हणजे काय योग्य काय अयोग्य याचा सारासार विचार करून लक्षात घेऊन आपण आपली क्रिया आपलं वर्तन करावं. समर्थ आपल्याला क्रिया पालटायला सांगतात म्हणजे याचा अर्थ सरळ अर्थ काय निघतो की आत्ताची जी आपली क्रिया आपण करतो, जे वर्तन आपण करतो ते योग्य नाही. योग्य असतं तर समर्थांनी ते बदलायला सांगितलंच नसतं. आणि त्यातही एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समर्थांनी आपुली क्रिया पालटावी असे म्हटले. आपुली म्हणजे कुणाची? स्वतःची. दुसऱ्यांची क्रिया पालटायला समर्थांनी सांगितलेलं नाही. म्हणजे काय, स्वतः आपण अंतर्मुख होऊन आपल्या क्रियेकडे पाहावं, आपल्या वर्तनाकडे पाहावं की मी जे वर्तन करतो ते चुकीचे तर नाही ना, आणि जर चुकीचे आहे तर त्यामध्ये सुधारणा करणे गरजेचं आहे.
आपलं कसं आहे ना, आपण सतत दुसरा कसा वागतो, त्याचं वर्तन कसं आहे याकडेच आपलं लक्ष असतं आणि त्याने त्याच्या वागण्यामध्ये कशी सुधारणा करावी हेच आपण बघत राहतो. पण स्वतःचे वर्तन सुधारणे जास्त गरजेचे आहे. म्हणून समर्थांनी आपुली क्रिया पालटावी असे म्हटलेले आहे. एका ठिकाणी समर्थांनी म्हटलेलं आहे, पहावे आपणासी आपण. क्रिया बदलायला सांगितली, मग ती कशी बदलायची? तर समर्थ म्हणतात की अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. समर्थ म्हणतात की आपली ही क्रिया जी आहे ती शुद्ध असली पाहिजे. शुद्ध क्रिया म्हणजे जी आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते. तसेच शास्त्राने, समाजाने जे काही नियम घालून दिलेले आहे त्याप्रमाणे वागणे म्हणजेच शुद्ध क्रिया होय. संतांनी, महापुरुषांनी जसे आचरण करायला सांगितले तसे आचरण करणे म्हणजेच शुद्ध क्रिया होय. तसे करण्यातच आपल्या जीवनाचं कल्याण आहे. पण आपल्या क्रिया कशा आहेत? विषयात रंगलेल्या आहेत. ती विषयातून आपली क्रिया काढून आपण परमार्थाकडे लावावी. आपली प्रत्येक क्रिया भगवंतालाच अर्पण करावी. राम करता ही भावना ठेवली म्हणजे आपोआप क्रिया शुद्ध होते आणि ती भगवंताला अर्पण होते. जर आपण शुद्ध क्रिया केली नाही, तिचं उल्लंघन केलं तर काय होईल? त्याचे परिणाम आपल्यालाच भोगावे लागतील. म्हणून जाणीवपूर्वक आपण आपली क्रिया करीत जावी, ज्यामुळे आपले कल्याण होईल. पुढे समर्थ म्हणतात, जनी बोलण्यासारखे चाल बापा. समर्थ म्हणतात, हे भल्या माणसा, या जनामध्ये, या लोकांमध्ये वावरताना जसा तू बोलतोस ना तसाच वागत जा. नाहीतर बोलणे एक, वागणे एक आणि विचार एक, अशी विसंगती नको. आचार, विचार, उच्चार या सर्वांमध्ये आपसात मेळ असावा. म्हणतात ना, आचार भ्रष्टी सदा कष्टी, तसे नसावे. आपल्या आचारात, विचारात, उच्चारांमध्ये एकसूत्रता असावी. म्हणजे काय होते, लोकांमध्ये आपल्याला मान मिळतो, लोकांमध्ये आपली किंमत वाढते. म्हणूनच म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
समर्थ शेवटच्या ओळीमध्ये म्हणतात, मना कल्पना सोडी संसार तापा. काय म्हणतात समर्थ? संसार तापाविषयी ज्या तुझ्या कल्पना आहेत हे माणसा, त्या कल्पना तू सोडून दे, कारण हा संसार तापदायक आहे, त्यात फक्त दुःखच भरलेलं आहे. संसाराचे मूळच मुळी दुःख आहे. ज्याचं दुःख मूळ हे दुःख आहे, त्यामध्ये येणाऱ्या त्याच्या फांद्या, फुलं, फळं ही सगळी दुःखानेच भरलेली असणार. त्यामध्ये सुख कसे मिळणार? ताप हे दुःख तीन प्रकारचे सांगितलेले आहेत, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक. अशी ही तीन प्रकारची ताप म्हणजे तीन प्रकारचे दुःख आपल्याला भोगावे लागतात. आणि हे दुःख जर आपल्याला आपल्या प्रारब्धानुसार भोगावेच लागणार आहे तर मग ते आपण शांतपणे स्वीकारले पाहिजे, आनंदाने ते आपल्याला भोगता आले पाहिजे. त्याविषयी तक्रार करून चालणार नाही, कारण ते आपणच केलेल्या कर्माचं फळ असतं. आपल्या जीवनात पुढे काय घडणार हे आपल्याला माहीत नसतं. प्रत्येकाला असं वाटतं की जी मी जीवनाबद्दल कल्पना करतो ना तसंच माझ्या जीवनामध्ये घडावं, पण ते घडणं आपल्या हातात नाही. आणि तसे घडले नाही की मी मनुष्य काय दुःखी होतो. जे आपल्या जीवनामध्ये घडून गेले त्यामध्ये आपण बदल करू शकत नाही आणि पुढे काय घडणार हेही आपल्याला माहीत नाही. मग विनाकारण कल्पना न करता वर्तमान काळात जगावे. जो क्षण आपल्या हातात आहे त्यात जगावे. उगीच नको त्या कल्पना करण्यामध्ये वेळ घालवू नये आणि आपले आयुष्य व्यर्थ घालवू नये. उलट कल्पना करायच्याच असतील तर त्या कराव्या, पण त्या प्रत्यक्षामध्ये कशा उतरतील याच्याकडेही माणसाने लक्ष द्यावे. आपली कृती त्या कल्पनांना प्रत्यक्ष साकार करू शकली पाहिजे. आणि त्यामुळे समर्थांना या श्लोकात सांगायचं आहे की आपलं वर्तन, आपली क्रिया ही शुद्ध असावी आणि जसं आपण बोलतो तसं वागावं, विवेक जागृत ठेवावा आणि आपल्या जीवनाचा योग्य तो विचार माणसाने करावा. आणि म्हणूनच या श्लोकामध्ये समर्थ म्हणतात, विवेके क्रिया आपुली पालटावी, अति आदरे शुद्ध क्रिया धरावी. जनी बोलण्यासारखे चाल बापा, मना कल्पना सोडी संसार तापा. जय जय.